नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पेरूच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि छाटणी केल्यानंतर बऱ्याच दिवसांना आपण व्हिडिओ बनवतोय. तर आज आमच्या पेरूला कळी लागलेली आहे, पण ज्यावेळेस आपली छाटल्यानंतर सेटिंग चालू असती त्यानंतर आपल्याला प्रश्न पडलेला असतो की पाणी किती सोडायचं, पाणी किती प्रमाणात सोडायचं. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळा आहे, उन्हाळ्यात जर तुम्ही छाटले असेल तर त्यासाठी पाणी हे आपण झाड सुकणार नाही अशा पद्धतीनं पाणी द्यायचं आहे. म्हणजे की एक दिवसाआड, 2 दिवसाआड असं 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर असं पाणी द्यायचं आहे. म्हणजे ते थोडं थोडं पाणी देत राहायचं आहे, फक्त झाड सुकलं नाही पाहिजे या पद्धतीनं हे पाणी द्यायचं आहे. आता त्यानंतर मित्रांनो, आता कळी लागलेली आहे, पण कळी लागल्यानंतर आपल्याला कोणता स्प्रे करायचा हा प्रश्न पडलेला असतो. तर मित्रांनो, सुरुवातीला ज्यावेळेस आपण पेरूच्या बागेमध्ये जर फिरत असतो त्यावेळेस काय होतं की आपल्या लक्षात येतं, निदर्शनात येतं की पेरूला कुठंतरी आपला मिलीबाग आलेला आहे. तर मिलीबागसाठी आपण पहिला स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण विचार करतो की पहिला आपण थ्रिप्ससाठी आणि बुरशीसाठी एक स्प्रे नंतर घ्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच पेरूविषयीची नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.